नमस्कार मंडळी,
तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होणार. तर आज पुन्हा जंगल विला रेसिपीज मध्ये बनतंय काहीतरी खास. काय बनतंय ते थंबनेल वरून तुम्हाला समजलं असेल तरीही स्वाती सांगन.
तर आज बनणार आहे आषाढी स्पेशल खुसखुशीत अशा कापण्या.
तर आषाढ लागला की सगळ्यांनाच म्हणजे आपली आई आजी जुन्या पारंपरिक जे रीतिरिवाज होते ते सगळे ते लोक म्हणजे करत होते. आता एक दिवसेंदिवस ह्या सगळ्या पद्धती कालबाह्य होत चाललेल्या आहेत. पण तरी सुद्धा आपण सुद्धा अशा म्हणजे आषाढ लागला की कापण्या म्हणा किंवा मग धापाटी हे असं काही ना काही बनवलं पाहिजे. तर आपण आज तेच पाहणार आहोत की आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. कुणी बाजरीच्या पिठाच्या सुद्धा करतं, पण जी चव गव्हाच्या पिठामध्ये आहे ती बाजरीच्या सुद्धा छान लागतात खायला. ते सुद्धा आपण एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशा योग्य प्रमाणात गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या, चला तर मग वेळ न वाया घालता सुरुवात करूयात. चला तर मग गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहूयात. तर इथं एकाच वाटीने ना सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ म्हणा किंवा मग गूळ म्हणा आणि बेसन पीठ म्हणा. तर ह्या वाटीनेच मी गव्हाचं पीठ, गूळ आणि बेसन पीठ असं मोजून घेतलेलं आहे. तर कुठल्याही साईजची वाटी घेतली तरी चालेल, फक्त आपल्याला ह्या तिन्हींचं जे प्रमाण आहे ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं, तेव्हाच आपल्या कापण्या व्यवस्थित अशा खुसखुशीत होतात. कधी कधी कापण्या करताना पहा काय होतं, एकदम अशा लूज पडतात किंवा मग खूपच जास्त कडक होतात. तर ते न व्हावं म्हणून हे एकदम योग्य प्रमाण आहे. तर आपण पाहूयात की कसं घ्यायचं ते. तर इथे पहा, ही जी वाटी आहे हिनेच सगळं साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर याच वाटीने 2 वाट्या गूळ बारीक असा किसून घेतलेला आहे चाकूने. त्यानंतर याच वाटीने 5 वाट्या. तर इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं नाही, तर ते चाळून न घेण्याचं कारण म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये जो कोंडा असतो तो खूप म्हणजे शरीराला आपल्या चांगला असतो, कोंडा खाल्ल्याने चांगला असतो तो. आणि कापण्यामध्ये तो कोंडा जर राहिला तर एक टेस्ट सुद्धा छान येते, त्याच्यामुळे तो कोंडा तसाच ठेवलेला आहे, अजिबात काढलेला नाही. इथं सुंठ, बडीशोप आणि थोडीशी साखर याची पावडर करून घेतलेली आहे. तर इथं 3 चमचे खसखस घेतलेली आहे, खसखसीचं काही प्रमाण नाहीये. तर ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे त्यांनी खसखस नाही टाकली तरी चालेल, पण काय आहे की कापण्या म्हटलं की त्याच्यामध्ये खसखस येतीच, थोडीशी का होईना टाकावीच लागते. तर थोडीशी वरनं भुरभुरली तरी चालेल. खसखसीचं प्रमाण ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे त्यांनी एकदम कमी केलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथं 1 चमचाभर मीठ घेतलेलं आहे. तर मग स्वाती, चला कापणे बनवायला सुरू करूयात.
हा, हो चल चल.
काठवट घेते ना,
याच्यातच पीठ मळून घेऊ ना.
तर मस्तपैकी चुलीला जाळ लागलाय.
तर कढईमध्ये इथं 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मी कुठलाही ग्लास घेऊ शकता पाण्याचा.
आणि पाणी थोडंसं गरम झालं की सगळं गुळ यामध्ये टाकायचा आहे. तर याला काय म्हणजे पाक वगैरे करून घ्यायची गरज नाहीये, गुळ आपला फक्त याच्यामध्ये विरघळल इतपतच आपल्याला हे उकळून घ्यायचंय. तर शक्यतो इथं ना काळा गुळ घेतला ना त्यांनी काय होतं की तो खायला सुद्धा म्हणजे चांगला असतो. आणि दुसरी एक गोष्ट की कापण्यांना त्यांनी रंग खूप छान येतो, त्याच्यामुळे शक्यतो इथं काळा गुळ घेतलेलाच चांगला. तर छान असा आपला गुळ विरघळतोय, थोड्या थोड्या गाठी बाकी आहेत, पूर्ण गाठी विरघळू द्यायच्या. तर हे जे असे पारंपरिक पदार्थ आहे तर शक्यतो म्हणजे आम्ही लहान असताना मला आठवतं की कुठं सहलीला निघालो की मग आई किंवा मग मम्मी असं हे बनवून द्यायच्या. तर इथे पहा सगळा गुळ आपला विरघळलाय, याला आता आपल्याला गाळून घ्यायचंय. तर हे जे गुळाचं पाणी आहे ना व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचंय, जेणेकरून काय होतं गुळामध्ये जो पण कचरा असतो ना तो सगळा म्हणजे असा निघून जातो. हे पहा चाळणीमध्ये किती कचरा आलाय, त्याच्यामुळे गाळून नक्की घ्यायला पाहिजे ज्यावेळेस पण आपण कापण्या किंवा काही असं बनवतो गुळाचे पदार्थ त्यावेळेस. तर आता याला ना आपल्याला कोमट होऊ द्यायचंय. कोमट झाल्यानंतरच आपल्याला याला पिठामध्ये मिक्स करायचंय. तोपर्यंत आपण पिठं एकत्र करूयात. तर आता पिठं एकत्र करूयात. वारा खूप सुटलाय जोराचा, असं वाटतंय पाऊस येईल. तर सगळ्यात अगोदर काठवटीमध्ये ना गव्हाचं पीठ टाकून घेते. गव्हाचं पीठ टाकल्याच्या नंतर इथं बेसन पीठ टाकून घेते. बडीशोप आणि सुंठ पावडर टाकून घेतली मी. त्यानंतर इथे मीठ टाकले आणि व्यवस्थित हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. तर व्यवस्थित सगळं एकत्रित कालवल्याच्या नंतर इथं 6 चमचे तेल कडकडीत तापून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन टाकल्याने काय होतं, कापण्या अगदी खुसखुशीत होतात. मोहन टाकल्याच्या नंतर छान असं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं कोरड्याच, जेणेकरून काय होईल की सगळीकडे जे मोहन टाकले आपण ते व्यवस्थित असं लागल्या जाईल सगळ्या पिठाला. तर छान आता हे गुळाचं पाणी आपलं कोमट झालंय आणि यामध्ये मस्त असं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. पीठ एकदम काय म्हणतात ना लूज पण नाही राहिलं पाहिजे आणि एकदम जास्त घट्ट पण नाही बनलं पाहिजे. जरुरी नाहीये की जिथं आपण हे पाणी इतकं घेतलंय तेवढं संपलं पाहिजे असं काही नाही.
तर इथं मस्त तेलाचा हात लावून पहा, अशा पद्धतीचं पीठ मळलेलं आहे इथं, कारण जास्त पातळही नाही झालं पाहिजे. जास्त पातळ जर झालं तर कापण्या आहे ना तेल पितात, म्हणजे जास्त थोडक्यात तेलकट होतात. आणि जास्त जर घट्ट झालं पीठ तर मग त्या थोड्याशा अशा कडक होतात, म्हणजे अशा खुसखुशीत होत नाही. त्यामुळे पीठ मळताना काळजी घ्यायची, पाण्याचं योग्य प्रमाण पाहिजे. पिठाचा अंदाज सगळ्यांनाच असतो. मध्यम साईजचं पीठ आपल्याला ठेवायचं. थोडक्यात आपण जसं पुरी बनवायला पीठ मळतो ना तशा पद्धतीचे पीठ आपल्याला इथं पाहिजे. चपातीला आपण थोडंसं पीठ लूज ठेवतो, म्हणजे जास्त मऊ चपाती होण्यासाठी. पण पुरी बनवताना पुऱ्यामध्ये जास्त तेल जावं नाही म्हणून आपण काय करतो, घट्टसर पीठ मळतो. तशाच पद्धतीचं आपल्याला पीठ इथं मळायचंय. तर हे पीठ आहे ना आपल्याला फक्त 10 मिनिटं ठेवायचंय भिजवायला, जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाही, कारण यामध्ये काय आहे, बेसन पीठ आहे. तर बेसन पिठामुळे नंतर थोडंसं लूज पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे फक्त 10 मिनिट पुरेसे आहे तर पीठ भिजायला आपल्याला. 10 मिनिटानंतर आपण लगेच कापण्या बनवायला घेणार आहोत. तर पीठ आपलं छानपैकी भिजतंय, तोपर्यंत इथं तेल तापायला ठेवलंय. तेल छान तापलं की आपण कापण्या बनवायला सुरुवात करूयात. तर इथं एक उंडा बनवून घेतलाय मी पिठाचा, पीठ 10 मिनिटच ठेवलंय. तर लाटताना याला तेल किंवा मग पीठ असं काहीही लावायचं नाही. पीठ अगदी परफेक्ट झालं की कशाचीच गरज लागत नाही. तर आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे इथं लाटताना तेलाचा वापर सुद्धा केलेला नाही आणि पिठाचा वापर सुद्धा केलेला नाही. जास्त एकदम कुरकुरीत कापण्या हव्या असतील तर पातळ का म्हणजे ही जी पोळी आहे ती एकदम पातळ लाटून घ्यायची. तर यावरती आता ना खसखस टाकून घेते मी भरभरून, जेणेकरून अशी लाटण्याने दाबली की तेलामध्ये जास्त पांगत नाही. दोन्ही साईडनी अशा पद्धतीनेच करते. डायरेक्ट उंड्यामध्ये खालनं वरनं लावली तरी चालेल, पण मग ती कुठे लागती कुठे नाही लागत, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने लावल्यानंतर सगळीकडे व्यवस्थित लागते. आता याला आपल्याला जसा पाहिजे तसा आकार द्यायचा, लहान मोठा, पण कापण्या शक्यतो थोड्याशा मोठ्याच चांगल्या लागतात. तर ह्या कापण्या आहेत ना सगळ्या एका प्लेटमध्ये मी काढून घेते. जास्त पण करायच्या नाही, एका पोळीच्या झाल्या की लगेच तळून घ्यायच्या, कारण याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे, बेसनला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर इथं पहा तेल आपल्याला आहे ना जास्त तापलेलं नाही पाहिजे, मीडियम तेल तापलेलं पाहिजे. काय होतं, जास्त जर तेल तापलेलं असलं ना की कापण्या एकदम वरनं टाकल्या टाकल्यास लगेच असा काळपट त्यांना रंग येतो आणि आतमध्ये तशाच कच्च्या राहतात. त्यामुळे मीडियम तेल तापलेलं हवं आपल्याला. तर इथे पहा मस्त अशा टम आपल्या कापण्या फुगलेल्या आहेत. पातळ लाटल्या होत्या, जास्त अशा जाड पण नाही, कारण त्या कुरकुरीत व्हायला हव्या. तरी ते पहा पातळ जरी लाटलेली आहे तरी किती छान आपली कापणी फुगलेली आहे.
तर इथे पहा, असा रंग येईपर्यंत आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या. तर याच्यापेक्षा जास्त नाही, कारण काय असतं, जोपर्यंत गरम असतं ना तोपर्यंत त्याच्या आतली जी कुकिंग प्रोसेस असते ती चालूच राहते. याचा रंग आणखी थोडा डार्क होणार आहे. जरी याच्यामध्ये आपण तेलातनं काढल्यात, याच्यामध्ये टाकतोय तरी सुद्धा 1-2 मिनिटांनी आणखी या डार्क होणार आहेत. तर मस्त इथं अर्ध टोपलंभर कापण्या आमच्या झालेल्या आहेत आणि थोड्याशा अजून 2-3 ओंड्याच्या बाकी आहेत. मस्त सगळीकडे गुळाचा छान असा गोड वास सुटलेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतर पाहूयात कापण्या कशा झाल्यात.
तर एकीकडे पटपट मी लाटून देते, काप करून देते आणि तिकडे ताई बनवतीये, कारण की कापण्यांना एकीकडे तळायलाच पाहिजे आणि एकीकडे लगेच त्याचे काप केले पाहिजेत, जेणेकरून पीठ आपलं पातळ नाही व्हावा.
म्हणजे बेसन घातल्यामुळे काय होतं की ते पीठ आपलं पगळत चालतं, त्याच्यामुळे पटकन एका पोळीचे लाटल्या की त्या लगेच तळून घ्यायच्या. कापून कापून ठेवायच्या नाही, नाहीतर त्याला पाणी सुटायची शक्यता असते. त्याच्यामध्ये आपण गूळ आणि बेसन दोन्ही पण घातलंय ना, त्याच्यामुळे कापल्या की लगेच तेलामध्ये तळून घ्यायच्या. तर मंडळी, ही होती आपली आजची रेसिपी जी की आषाढ स्पेशल होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा,
आणि आपल्या जंगल विलाज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका,
जेणेकरून तुम्हाला आपल्या गावठी पद्धतीच्या रेसिपीज पाहायला मिळतील. तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त रहा,
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.